दिगंबरा दिगंबरा असे म्हणत आज संपूर्ण महाराष्ट्रात दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत.
आमचं पारायणाचं तिसरं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षी आम्ही 20च महिला होतो, मग दुसऱ्या वर्षी त्याच्या 40 झालो. यावर्षी आमची संख्या 51 वर आली आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे म्हणत बाळापुर उपनगर येथे दत्त जन्मोत्सव उत्साहात, भाविकांना महाप्रसादाचे वाटप. शेतकरी समृद्ध व्हावा, उद्योग व्यवसायांना चालना मिळावी, देशावर तसेच राज्यावर कोणतेही अरिष्ट येऊ नये, देशातील जवान सुरक्षित राहावेत अशी प्रार्थना भाविकांनी भगवान दत्तांकडे केली. धुळे तालुक्यातील बाळापुर उपनगर येथील दत्त मंदिरात दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. दुपारी 12च्या सुमारास लक्ष्मण बाबूराव चौधरी यांच्या हस्ते सहपत्नी आरती झाली. यावेळी उपस्थित नागरिकांनाही सामूहिक आरतीचा मान देण्यात आला. या प्रसंगी नागरिकांनी सांगितले की 2002 या वर्षी बाळापुर उपनगर येथे भगवान दत्त मंदिराची स्थापना करण्यात आली. दरवर्षी दत्त जयंती निमित्त मंदिरात विविध कार्यक्रम राबविले जातात. महिलांकडून 7 दिवस दत्त पारायण केले जाते. या कार्यक्रमांमुळे सर्वत्र चैतन्यमय वातावरणाची निर्मिती होते, तसेच नागरिकांमध्ये एकतेची भावना निर्माण होते, असेही उपस्थितांनी सांगितले. दत्त पारायणास बसलेल्या महिलांनी सांगितले की भारतीय संस्कार आणि संस्कृतीला अनमोल असे महत्त्व आहे. संस्कार आणि संस्कृती पुढील पिढ्यांना माहिती होण्यासाठी आध्यात्मिक कार्यक्रम होणे गरजेचे आहेत. त्यामुळेच आम्ही गेल्या 7 दिवसांपासून दत्त पारायणास बसलो होतो. आज दत्त जयंतीनिमित्त पारायणाची समाप्ती होत आहे, असेही महिलांनी सांगितले. यावेळी बाळापुर उपनगरातील नागरिकांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुसंख्य भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी श्रीराम मित्र मंडळ, दत्त ग्रुप मित्रमंडळ तसेच बाळापूर ग्रामस्थांचे सहकार्य लाभले.
याबाबत अधिक आढावा आमचे प्रतिनिधी योगेश पाटील यांनी घेतला आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे म्हणत आज संपूर्ण महाराष्ट्रात दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. धुळे तालुक्यातील बाळापुर उपनगर येथे दत्त मंदिरात विशेष कार्यक्रम होत आहे. आपण काही भाविक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं आज दत्त जयंती निमित्त आपण दादा काय कार्यक्रम घेतला आज दत्त जयंती?
प्रवीण विखे पाटील. दत्त जयंती निमित्त पारायण लावलेलं आहे. 51 लोक पारायण करताय. नेहमीप्रमाणे दर वर्षाला दत्त जयंती करतो आम्ही. भंडारा करतो मोठा, पालखी करतो 4 वाजता.
दादा, आपल्या मंदिराची स्थापना केव्हा झाली आहे? किती वर्षापासून तुम्ही मंदिरात हा कार्यक्रम घेतात?
2002, 22 वर्षापासून करतोय आम्ही.
स्थापना केव्हा झाली?
2002.
अजून काही भाविक आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. नेमकं आज दत्त जयंती निमित्त आपण काय कार्यक्रम घेतला होता?
नमस्कार. आपण या बाळापुर गावात तब्बल सन 2002 पासून या मंदिराची स्थापना झाल्यापासून मोठ्या प्रमाणावर सर्व ग्रामस्थांच्या मदतीने आपण सर्व ग्रामस्थांच्या मदतीने 2002 पासून इथे पारायण असतील, महाप्रसाद असेल, विविध सण उत्सव असतील, आपल्या सनातन हिंदू संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी बाळापुर गावात प्रवेश केल्यावर जे मंदिर आपल्याला दिसतं ते म्हणजे दत्त मंदिर. आणि या दत्त मंदिरात आपण मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम करत असतो. आजही या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलंय, तरी सर्व ग्रामस्थांना विनंती त्यांनी ते त्याचा आस्वाद घ्यावा. आणि 51 या ठिकाणी पारायण तब्बल खूप दिवसापासून चालू आहे, आज त्याची सांगता देखील होते. आणि संध्याकाळी सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपण पालखीचं आयोजन केलंय, तरी त्याचं देखील आपण दर्शनास यावं ही विनंती.
या ठिकाणी गेल्या 7 दिवसापासून दत्त पारायणाला महिलांनी सुरुवात केली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी 7 दिवसापासून महिलांनी दत्त पारायण केलेलं आहे. आज या दत्त पारायणाची सांगता होणार आहे. तर या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी काही महिला आहेत. ताई, काय सांगाल तुम्ही?
आज दत्त जयंती सायंकाळी 7 दिवसात आम्ही सकाळी सगळे उठून ब्रह्ममुहूर्तात 4 वाजेपासून येतोय. आज आम्ही सगळ्यांनी सांगता केली दत्त जयंतीची. देशाच्या रक्षणासाठी, देशावर येणारे संकट, देशावर लढणारे सैनिक आणि शेतकरी यांच्या सगळ्यांच्या हितासाठी आम्ही आज हे दत्तपारायण केलं होतं संकल्प करून. आज ते पूर्ण झालं.
काय सांगाल तुम्ही, 7 दिवसापासून तुम्ही पारायणात बसलात, काय सांगाल?
आमचं पारायणाचं तिसरं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षी आम्ही 20च महिला होतो, मग दुसऱ्या वर्षी त्याच्या 40 झालो. या वर्षी आमची संख्या 51 वर आली आहे आणि आमच्यामध्ये या वर्षी 10 पुरुष आहेत. तर पुढच्या वर्षी जास्तीत जास्त पुरुषांनी पण सहभाग घ्यावा आणि जेणेकरून आपली जी येणारी पुढची पिढी आहे ती काहीतरी शिकेल आपल्याकडनं. आपली संस्कृती, आपल्या परंपरा ह्या सगळ्या पुढे जाव्यात म्हणून आपण काहीतरी पाऊल उचलून हे कार्य पुढे चालू ठेवायला हवे असं मला वाटतं.
संस्कार आणि संस्कृती टिकावी. आपली भारतीय संस्कृती ही खूप अनमोल संस्कृती आहे, त्यामुळे संस्कार आणि संस्कृती टिकणे फार महत्वाचं आहे. हा संदेश आज त्यांनी दत्त पारायणाच्या माध्यमातून दिला आहे. Rajyakarbharnews Dhule.